यवतमाळमधील फ्री मेथडिस्ट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं व्हॅलेंटाईन डे साजरा केला इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग शिक्षकांसह वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात जाऊन तेथील रुग्णांना फळांचं वितरण केलं आजच्या काळात तरुणाई ज्या पद्धतीनं व्हॅलेंटाईन दिवस साजरा करते त्याला तडा देऊन यवतमाळ ये येथील फ्री मेथेडिस्ट स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं व्हॅलेंटाईन डे साजरा केला इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्ग शिक्षकासह वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात जाऊन तेथील रुग्णांना फळांचं वाटप केलं त्यांच्यासोबत काही काळ घालवून त्यांच्या भावना जाणून घेतल्या विद्यार्थ्यांच्या या उपक्रमातून एक वेगळा आनंद अनुभवायला मिळाला या उपक्रमात विद्यार्थ्यांबरोबर शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर गिरीश खत्री प्रतीक तडस प्रणाली चांदेकर हेमंत मुदलियात माया गेडाम अनिता जयस्वाल आणि इतर शिक्षक वृंद सहभागी झाले होते हॅलो फ्रेंड्स ऑन अकाउंट ऑफ व्हॅलेंटाईन्स डे the children belonging to standard 9th free methodist english medium school have decided to distribute fruits uh, to the patients from uh, shree vasantrao naik uh, hospital, medical college hospital, yavatmal. and uh, this is, uh, i do believe, is a noble cause. and for this uh, noble cause, we thank uh, respected headmaster of our school. Dr. Reverend Girish Khatri, sir, as well as we would like to thank the Dean of Medical College, Dr. More, for granting us permission to distribute fruits among the patients of this hospital. We are very glad this morning we were here along with the children belonging to Standard 9th. They have so uh, happily distributed the fruits among the patients uh, fruits like bananas, grapes, oranges, and uh, mosambis. And uh, we thank uh, to the hospital, uh, to our school, and to our children uh, to do this uh, noble cause. Everyone, today is 14th. February. People celebrate this day as Valentine's Day, but we, the students of Free Methodist English Medium School, decided to celebrate this day in a different manner. We came here, we shared the fruits with the patients and had a conversation with them. We came to know about their feelings, and we are very happy and glad to get this. Uh, ट द अपॉर्चुनिटी टू कंड ग्रेट वर्क हमी पास पड़ो वाटअप के लिए और हम फ्री में थोड़ी स्कूल से है हम हमने फोर्टीन फेफ को एक अलग तरीके से सेलिब्रेट किया हमने जस्ट लाइक एप्पल्स बनाना ग्रेप्स मैंगोज दिस काइंड ऑफ फ्रूट्स वी हैव डिस्ट्रीब्यूटेड एंड वी फील सो ब्लेस्ड टू हैव दिस अपॉर्चुनिटी एंड वी हैव अट कन् विद ऑल देशेंट्स एम लोकल या दिवशी फळं वाटण्याचा प्रोग्राम केला आहे पेशंट लोकांना फळं देण्यासाठी आणि त्यांच्यासोबत बोलण्यासाठी आम्हा लोकांना खूप चांगले वाटले आणि